अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला साखळी पारायण आपण जेव्हा करतो त्याचं उद्यापन कधी करावं, साखळी पारायण म्हणजे काय आणि साखळी पारायणाचं नियमावली काय आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. साखळी पारायण म्हणजे साखळी पारायण म्हणजे काय, आपण कोणतंही पारायण ते संख्येमध्ये करतो, म्हणजे किती संख्येमध्ये, तीन असेल, सात असेल, अकरा असेल, एकवीस असेल. मग हे साखळी पारायण कोणकोणतं करू शकतो आपण? स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, परत गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, मल्हारी सप्तशती, हे जे सगळे पारायण आहे हे साखळी पद्धतीने, म्हणजे एक पारायण न करता आपण एकापेक्षा जास्त, म्हणजे साखळी पारायण, त्याला कंटिन्यू पारायण असं पण पण म्हणतात. मग त्याचं उद्यापन कसं करायचं, मग त्याचे नियम काय आहे. साखळी पारायण तुम्ही गुरुचरित्र पण करू शकता. खूप जण असे आहे की त्यांनी सात सात गुरुचरित्र करता, सोपं नाही हा, लक्षात ठेवा. सात गुरुचरित्र लगातार करायचं. सात गुरुचरित्र असेल, सात नवनाथ पारायण असेल, सात स्वामी चरित्र असेल. आणि साखळी पारायण कोणी करावं ते पण त्याचा पण एक नियम आहे. साखळी पारायण जो व्यक्ती करतो त्यांनी गुरुमंत्र घेतला पाहिजे. तुमच्या मनात आलं आणि तुम्ही साखळी पारायण करायला सुरुवात केली असं नाही चालत. कोणी तुम्हाला सेवा सांगितली, कोणी तुम्ही केली किंवा तुमची इच्छा आहे, साखळी पारायण तुम्ही करू शकता, बंधन नाहीये. मग त्याचे नियम पण आहे. आपण कसं समजा एक पारायण करायचं असेल, एका पारायणाचे नियम कसे असतात, सात दिवस. नवनाथ पारायण करत असेल तर नऊ दिवस, नऊ नऊ दिवसानंतर तुम्ही मोकळे होऊन जाता, सात दिवसानंतर तुम्ही मोकळे होऊन जाता. पण साखळी पारायणाचं असं असतं की साखळी पारायण जेव्हा तुम्ही चालू केलं, समजा तुम्हाला स्वामी चरित्र करायचं आहे, साखळी पारायण स्वामी चरित्र तुम्हाला जर एकवीस स्वामी चरित्र करायचंय, एकवीस स्वामी चरित्र तुम्हाला लगातार करायचंय, तर मग जेव्हा आपलं स्वामी चरित्र संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशी परत स्वामी चरित्र चालू करायचं, असंच कंटिन्यू, त्याला साखळी पारायण म्हणतात. स्वामी चरित्र रोज एक पूर्ण स्वामी चरित्र जरी वाचलं तरी चालतं, दीड तासामध्ये स्वामी चरित्र वाचन होईल तुमचं. एकवीस दिवस झाले की परत वाचायचं, असं कंटिन्यू तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. गुरुचरित्राचं पण तसंच आहे. गुरुचरित्राचं तुम्हाला साखळी पारायण करायचंय, संकल्प करायचा सगळ्यात पहिले हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव गोत्र हे घेऊन हातामध्ये पाणी घेऊन नाव गोत्र घेऊन साखळी पारायण कशासाठी करता तुम्ही? साखळी पारायण तीन पारायण करायचंय, सात पारायण करायचे, एकवीस पारायण करायचे. एकदा आपण हातामध्ये घेतलं तर ते पूर्ण करायचं.
मग करताना काय करायचं सगळ्यात अगोदर, मग काय करायचं, साखळी पारायण आपल्याला करायचं. मग काय करायचं, सगळ्यात पहिले आपण संकल्प सोडला. ह्या साखळी पारायणामध्ये जेवढे दिवस असेल ना त्या दिवसामध्ये बाहेरचं परान्न खायचं नाही. तुम्ही म्हणणार दादा आमचं पारायण झालं मग आम्ही मोकळे झाले, नाही. साखळी पारायणामध्ये जर तुम्ही सात दिवसाचं म्हणजे अं, साखळी पारायणामध्ये तुम्ही जर सात गुरुचरित्र पारायण करायचा तुम्ही संकल्प सोडला, एक्झाम्पल सात गुरुचरित्र मला करायचे आहे साखळी पारायण, मग सात गुरुचरित्र करायचे तर मग तुम्ही सात सात दिवसाचे करायचे. सात दिवस आपलं झालं की लगेच आठव्या दिवशीपासून परत वाचायला सुरुवात करायची. आठव्या दिवशीपासून परत महिलाचे प्रॉब्लेम, चार दिवसाचे प्रॉब्लेम असेल ते असेल ते सोडून द्यायचे. साखळी पारायण जेव्हा आपण सात दिवसा आपण जेव्हा सात गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचे, आपल्या सातव्या दिवशी आपलं पारायण होतं तर लगेच आठव्या दिवशीपासून परत दुसरं गुरुचरित्र वाचायला चालू करायचे. पूजा मांडणी हलवायची नाही, लक्षात ठेवा. पूजा मांडणी हल्ली म्हणजे तुमचं पारायण झालं, लक्षात ठेवा. हे साधे आणि सोपं आहे. खूप जण साखळी पारायण करताना त्याच्यामुळं हा व्हिडिओ करायचा विषय आहे की पूजा मांडणी हलवायची नाही. पूजा मांडणीमध्ये तुम्ही महाराजांना हार घालू शकता, रोज घातला तरी चालतो. आपण तांब्या तांब्या ठेवला असेल, तांब्यातला तांब्या त्याचे पानं असेल ते बदलू शकता, तांदूळ बदलू शकता, पारायण झाल्यानंतर बदलू शकता किंवा चांगले असेल तसे ठेवू शकता. पूजा रोज करायची. तुमचं सात गुरुक्षेत्र करायचे आपल्याला, तर पहिल्या दिवशी सात सातव्या दिवशीपर्यंत आपलं झालं, आठव्या दिवशी आठव्या दिवशीपासून परत गुरुचरित्र चालू करायचं, तेव्हा संकल्प नाही करायचं, परत गुरुचरित्र चालू करायचं. असं एक गुरुचरित्र, दोन गुरुचरित्र, तीन गुरुचरित्र असं कंटिन्यू करायचं आपल्याला. तर तुम्ही म्हणणार दादा मध्ये प्रॉब्लेम आला, सुतक आलं, वृद्धी आली, तुम्हाला बाहेर जायचं कुठं, पूर्ण गुरुचरित्र उस्तर तुम्ही बाहेर कुठेही जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्याचे नियम आहे, त्याचे नियम आहे. आणि आपल्याला सात सात दिवसाचे करायचे आहे. सातव्या दिवशी संपलं तर आठव्या दिवशीपासून परत गुरुचरित्र वाचणं चालू, पोथी हलवायची नाही. याचं उद्यापनाचं कसं असतं, उद्यापनाचं हे सगळ्यात शेवटी असतं. म्हणजे सातवं गुरुचरित्र आपलं जेव्हा वाचन होईल तेव्हा, सातवं गुरुचरित्र आपलं जेव्हा वाचन होईल तेव्हा उद्यापन करायचं. तेव्हा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र, ब्राह्मणाला घरी बोलायचं, पाद्यपूजन करायचं, तेव्हा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊन तेव्हा गुरुचरित्राचं उद्यापन करायचं. तोपर्यंत कोणत्याही उद्यापन नाही करायचं. नैवेद्य दाखवायचा, रोज नैवेद्य आरती करायची रोज. हे सगळी पारायण का बरं करायचं, कोणी करायचं?
साखळी पारायण करायचा उद्देश असा आहे की आपली सेवा वाढते. सोपं नाहीये. आपण बंधनात असतो, महाराजांच्या बंधनात असतो. जर तुम्ही स्वामी चरित्र पहिले करून बघा, स्वामी चरित्राचे तुम्ही एकवीस दिवसाचं करून बघा, एकवीस दिवस रोज लगातार स्वामी चरित्र वाचायचं. परत गुरुचरित्र, तीन गुरुचरित्राचं साखळी पारायण करा, तीन गुरुचरित्र मध्ये प्रॉब्लेम आले ते दिवस सोडून द्यायचे, परत करायचं. काही काही जण तीन गुरुचरित्र, काही सात गुरुचरित्र, काही काही जण असे आहेत ते एकवीस गुरुचरित्र करता, एकवीस. काही काही जण आहे ते वर्षभर करतात. त्याची खूप ऊर्जा असते, सोपं नाहीये. काही काही जण नवनाथ पारायणाचं पण करतात, सात नवनाथ पारायण करतात, सात. काही काही जण नऊ नवनाथ पारायण नऊ करतात, नऊ नवनाथ पारायण करतात, नऊ नऊ दिवसाची. एनर्जी खूप आहे, ऊर्जा खूप आहे. तुमचे कोणतेच प्रश्न मार कोणतेच प्रश्न उरत नाही. मग जो व्यक्ती साखळी पारायण करतो त्या व्यक्तीचे कोणतेही प्रश्न राहत नाही. लग्न असेल, मुलबाळ असेल, जॉब असेल, घर असेल, तुमचे कोणतेही असेल, आध्यात्मिक प्रगती असेल, कोणतेही प्रॉब्लेम राहत नाही. जो व्यक्ती सात गुरुचरित्र असेल, नऊ नवनाथ पारायण असेल, त्या व्यक्तींचे कोणतेही प्रॉब्लेम राहत नाही. लक्षात ठेवा. तुम्हाला पोथी जे पूजा मांडणी आहे ती हलवायची नाही, तशीच पूजा मांडणी ठेवायची आहे जोपर्यंत तुमचा पूर्ण संकल्प होत नाही तोपर्यंत. स्वामी चरित्र पण स्वामी चरित्राचं पण तसं करू शकता, दुर्गा सप्तशतीचं पण असंच करू शकता. चौदा पाठ असेल, एकवीस पास पाठ असेल, काही काही सेवेकरी ताई आहे त्यांचे एकशे आठ दुर्गा सप्तशती पाठ झालेले, एकशे आठ. विचार करा, मी नमस्कार करतो त्यांना. एवढी एनर्जी आहे, ऊर्जा आहे ती देवी याची. एकशे आठ पारायण त्या सेवेकरी ताई म्हणे दादा माझे एकशे आठ दुर्गा सप्तशती झाल्या. त्यांच्याकडे बघितल्यानंतर एवढी एनर्जी आहे, प्रचंड एनर्जी. आणि असे काही काही जण आहे त्यांचे गुरुचरित्र पण गुरुचरित्र पण एकशे आठ झालेले आहे. एनर्जी म्हणजे एनर्जी, ऊर्जा. कोणतेच काम राहत नाही त्यांचे, सगळे काम झाले. एकशे आठ गुरुचरित्र म्हणजे not a joke. माझे पण तिथपर्यंत अजून झालेले नाहीये, विचार करा. एकशे आठ गुरुचरित्र पारायण त्यांचे झालेले. असे काही व्यक्ती आहेत. आणि महाराजांच्या त्यांच्या महाराजांमुळे त्यांच्या संपर्कात मी आलेलो आहे की त्यांच्यामुळे पण ते म्हणतात की गुरुचरित्र ते प्रत्येक महिन्यामध्ये ते दोन तीन दोन तीन असं चालू असतं त्यांचं. प्रपंच करून करता असं नाहीये. गुरुचरित्राचे सगळे नियम, ब्रह्मचार्याचे नियम, सगळे नियम पाळून साखळी पारायण करून ते त्यांचं वर्षभर म्हणजे असे ते चार पाच वर्षापासून करताय.
सोपं नाहीये कोणती पण गोष्ट. तुम्हाला काही गोष्ट, काही काही जण असे आहे की दत्त महाराजांचं दर्शन भेटण्यासाठी, म्हणजे मला असं खूप जण म्हणतात की दत्त महाराजांचं दर्शन भेटायला पाहिजे, मग आम्ही काय करायचं? साखळी पारायण करा, नियम पाळून करायचं. तुम्ही कोणतीही मनोकामना न करता जर केलं ना, सगळ्या गोष्टी प्राप्त होत. आणि सेवा कधीही लक्षात ठेवा, तुम्ही कोण आहात, कसे आहात, तुमच्या बोलण्यावरून लगेच समजतं, आणि तुम्ही सेवा करता नाही करता हे पण सगळ्या गोष्टी समजतात. साखळी पारायण जर तुमच्या मनामध्ये असेल करायचं, तुम्हाला वाटत असेल वृद्धी सुतकाली ते दिवस सोडून द्यायचे, मासिक धर्म आला ते चार पाच दिवस सोडून द्यायचे, कोणाला तरी करायला लावायचं किंवा त्यावेळेस वाचायचंच नाही. म्हणून तुम्ही पण सगळ्यांनी लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले स्वामी चरित्र वाचावं. स्वामी चरित्र वाचणं जास्तीत जास्त, साखळी पारायण स्वामी चरित्राचं जास्त करावं. नंतर गुरुचरित्राचं पण करायला करा. गुरुचरित्राची संख्या जेवढं गुरुचरित्र आपलं झालं, सात गुरुचरित्र असेल, एकवीस गुरुचरित्र असेल, एकावन्न गुरुचरित्र असेल. तुम्ही म्हणणार आम्ही मागं जेवढं केलं, खूप जण कसं करता, स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंती दोनच वेळा गुरुचरित्र वाचतं वर्षात, बस. काही काही जण प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करतात, काही काही जण <laughs> पंधरा पंधरा दिवसाला गुरुचरित्र पारायण करतात, काही काही जण आठवड्याला गुरुचरित्र पारायण करतात, आणि काही काही जण असे आहेत की रोज गुरुचरित्राचा एक अध्याय किंवा दोन अध्याय वाचतात. रोज गुरुचरित्राचा एक अध्याय वाचायला कोणताही नियम नाही, कोणताही नियम नाही. तुमची आध्यात्मिक प्रगती तुम्हाला करायची आहे, तुम्हाला सेवेमध्ये मन लागत नाही किंवा सेवा वाढवायची आहे, तर तुम्हाला साखळी पारायण करावं लागेल. साखळी पारायण करावं, सकाळच्या वेळा करून घ्यायचं पारायण. आपण म्हणतो ना पारायण म्हणजे खूप खूप लोकांना असं खूप मोठं वाटतं, असं काही नाही. सकाळच्या वेळेस तुम्ही चार पाच वाजता जरी उठले आणि वाचन करून घेतलं, काही प्रॉब्लेम नाही. नवनाथ पारायण असेल, स्वामी चरित्र असेल, गुरुचरित्र असेल, सगळ्यात पहिले स्वामी चरित्राचं साखळी पारायण करावं. एकवीस एकवीस स्वामी चरित्र साखळी पारायण लगातार एकवीस दिवस ते करायचं. त्याच्यानंतर मग गुरुचरित्राचं तीन पारायण करायचे, तीन पारायण किंवा सात पारायण. गुरुचरित्र झाल्यानंतर मग नवनाथ पारायण, अशी सेवा सुरू ठेवायची. याच्याने काय होईल, आपलं मन स्थिर होईल. मन स्थिर झालं तर आपल्याला जी आध्यात्मिक प्रगती, आपल्याला जे दत्त महाराजांचं दर्शन असेल किंवा तुम्हाला ज्यांचं दर्शन असेल, ती प्राप्ती आपल्याला होत असते. आपल्याला वाचा सिद्धी प्राप्त होते. सोपं नाहीये. आणि त्याचं साखळी पारायणाचं उद्यापन शेवटच्या वेळेस करायचं. ब्राह्मणाला सवाष्ण ब्राह्मण असेल, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं आणि त्यांना पाद्यपूजन करायचं आणि तेव्हा शेवटच्या वेळेस त्यांचं उद्यापन करून घ्यायचं. साखळी पारायण करताना आपण मनामध्ये कोणती भीती ठेवायची नाही. आपण तेवढे दिवस महाराजांच्या संपर्कात असतो.
आपल्यावर संरक्षण असतं. म्हणून त्या साखळी पारायणाच्या याच्यामध्ये जर मध्ये सुतक काही आलं, काही दिवस स्टॉप करा, पण त्या काळामध्ये नॉन व्हेज खायचं नाही. काही काही जणांना जर अडथळे आले, चार पाच दिवस गॅप पडला चालतो, चार पाच दिवस गॅप पडला तरी चालेल, पण मध्ये सुरुवात केल्यानंतर मग तुम्हाला शेवटच करावं लागणार आहे. सुरुवात जर केली तर सात दिवस पूर्ण करावं लागेल, त्याच्यानंतर करावं लागेल. आणि सात दिवस पूर्ण झाले, समजा तुमचं आजचं चौथं गुरुचरित्र पारायण आहे, आज पूर्ण झालं, पण तुम्हाला उद्या गावाला जायचंय, तर गावाला जाऊ शकता तुम्ही. नंतर आल्यानंतर परत परत गुरुचरित्र पारायण आहे ते परत वाचायला तुम्ही बसू शकता. म्हणून साखळी पारायण प्रत्येकाने करावं, आपली आध्यात्मिक प्रगती जास्तीत जास्त करावी. आध्यात्मिक प्रगतीमध्येच आपला महत्व आहे आणि त्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, ती ऊर्जा वाया घालायची नाही, लक्षात ठेवा, ती ऊर्जा वाया घालायची नाही. मनापासून सेवा करावी आणि जास्तीत जास्त नामस्मरण आपण करावं. सकाळी पारायण पहिले खूप जण करायचे, आता कोणी करत नाहीये, करायला पाहिजे. आपल्याला जर कोणती इच्छा असेल, कोणती गोष्ट जर कंटिन्यू आपण वाचत गेलो ना, त्या गोष्टीचा आपल्याला एनर्जी प्राप्त होते. त्याप्रमाणे आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.